मेट्रोतील किंवा रेल्वेचे व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. एका स्टेशनवरचा असाच एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. यामध्ये या JCB ड्रायव्हरनं काय केलेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या अगोदर तुम्ही मेट्रोतले व्हायरल व्हिडिओ पाहिले असतील किंवा रेल्वेच्या सुरक्षा संबंधित अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेले आहेत. परंतु व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की JCB रेल्वेच्या कामासाठी हा ड्रायव्हर घेऊन चाललेला आहे, परंतु तो चक्क रेल्वेच्या रुळावरून तो JCB नेतो. आसपासची लोकं त्याच्याकडे बघतच राहतात. JCBचे टायर हे जाड असल्यामुळे त्याला हे शक्य झालं आणि तो आरामातपणे JCB घेऊन गेला. परंतु हे करणं योग्य आहे की नाही ते आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. अनेक लोकांनी हा व्हिडिओ शेअरसुद्धा केलेला आहे.